छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. सारे खाना खाने जा रहे हैं. मावशी आहे इकडं, मावशी, सुरका मावशी, आजी.
जी पंढरपूरची जी कोशिंबीर आहे ना ती मिळतच नाही लाईक. दादा इथे टाक, इथे टाक. मला भरपूर द्या, मला भरपूर द्या.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
ही आहे आमचे पंढरपुरी स्टाईलचं जेवण. अं, ही अं, वांग्याची भाजी, अं, ही कोशिंबीर स्पेशल आणि हा जो राईस आणि अं, हे अं, याला बाजार भाजी बोलतात. सो लाईक या सगळे जेवायला.
काय करायचे कर.
मामा ताट घेऊन आला जेवण वाढायला आणि हे सगळे ताट युट्यूबला दिसणार, चालेल ना? दिसणार आता युट्यूबला दिसणार तुम्ही. हा, काय नाव आहे रे? शाळेला जात नाही का? कितवीला? दहावीला. दहावीचा अभ्यास चांगला करा. माझा शाळेला जातो ना?
पासताना दुई बारी दुई दारी बाजा होतो गंगासागर नेसताना.
अरे वा वा वा.
हा.
ऍक्च्युली माझी पर्स तिथे हरवली होती.
काय आहे का बघा.
हा हा माझी ना पर्स हरवली होती आता ही काळ्या रंगाची आणि हे चिल्ल्या पिल्ल्याने मला ती आणून दिली. त्याच्यावरून हे लक्षात येतं की अं, जगामध्ये आज पण माणुसकी आणि चांगुलपणा जिवंत. तर ह्या मुलांना आपल्या यूट्यूबची लिंक पाहिजे आणि त्यांच्याकडे मोबाईल आहे, मी लिहून देते ते. हाय कर.
पूर्ण
मी दिसते का? ही बेबी मावशी आणि ही आई. इकडे फेट्याची घडी घालून द्यायला लागली. म्हणून जर गाईच तुम्ही बघू शकता मी एवढ्या फॅन्सी बांगड्या घातल्यात आणि त्या मावशी म्हणतात काय घातलं असलं. बहिणी बहिणी बघा,
एक जोडून दे.
ही ही बारकी बहीण, ही मोठी आणि ही ही तुमच्यापेक्षा मोठी आहे ना, ही मावस बहीण आहे यांची. आता इकडं माझ्या ज्वेलरीवरती चर्चा सुरू. आणि ही बघा सामानातली मावशी करून करून चेप पडला. किती पडला चेप पडला का?
ए बाई होय, तुम्ही साड्या लय नेसवल्या, लय स्टॅमिना आहे बाबा. ताईचा विचार माझा एवढा नव्हता बाबा. हे आमचं केशव
आता इकडे चर्चा सुरू आहे ज्वेलरीवरती.
ओळखीचं नाही, पाळखीचं नाही, काय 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 सगळं ताराबाईचं बराड.
पप्प्याच्या लग्नात काहीतरी मजा करायला आली का आम्हाला? नुसतं कामाने पिट्टा पडला.
त्याच्या अक्षतेला तर बाहेर गेली, पुन्हा नवरी बी माहित नाही, फोटो बी काढले नाही.
तर ही अशी वर वराड्यांची अशी हालत होती.
तू काय केलंय? हिने गड्याला बी दिलं नाही बायकोला, बायाला.
तर आता मावशी पण बोलते मी जंगलात जाऊन राहणार आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
चल मी बी तुझ्या सगळी येते सोबत.
ही या मावशीला पण जंगलात जंगलात मी पण जाणार आहे, जंगलात मी पण जाणार आहे.
आधार हॉस्पिटलमध्ये आहे. चला आपण मेवण्या मेवण्या जाऊ जंगलात.
रे वैतागलेले संसाराला आणि आता यांना जंगलात जायचं.
भाई मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
बस हो गया अभी. तो म्हणायचं आमच्या आत्याचे, मी म्हणायचं आमच्या मामाचे, असं सांगतच होतो.
जंगलात ना हाकलून देतील तुम्हाला.
पराला जाता येईना आणि नव बिर्याची बहीण लिंब लोण्याला जप येती जप येती वन, लिंब लोण्याला जप येती जप येती वन. होत्याच्या मंडवळ्या बामिती होती कापासात, नवरा होयात वैशाखात वैशाखात वन.
मायची गाणी कसली गाणी? या राधा मावशी आहेत लहानपणीच्या आमच्या मामाच्या गल्लीतल्या, म्हणजे आपल्या वस्तीवरच असायच्या त्या.
हा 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 हा
तर ह्या आम्हाला विहिरीत फेकायच्या पोहण्यासाठी. मला काय पोहायला आलं नाही.
आलं नाही असं अजून लय दिवस राहिलं पाऊस.
होणार का सुरू?
होय.
सो आता इकडे विधी सुरू आहे आणि आम्ही तिकडे आजीजवळ बसलो होतो. लाईक अभी यहाँ पे शुरू. तुमची बसपर्यंत सोडू ना. नागू मामा आज नागू मामा के साथ जाने वाले हैं सीधा मंगळवेढा.
घेऊन येतो म्हणलं मी.
इकडे रेणू रेणू मधू.
कुरोल्यानी बोट पळवलेत का? कटार पळवली. तो अब यहाँ पे दूसरे वाली पार्टी के कुरोली ने कटार ले ली है और यहाँ पे हमारी कुरोली बैठी है. रेणू जा पकड त्यांच्या चिंचा.
ते कुरुले बी घे की
कुरोल्यांचे घेतले कोणाच ठाऊक लय थापले काय ना गो.
मागणी.
किलोभर मेकअप हाय ना. हा श्रीनू, रेणून थापलाय काय किलोभर? नाही ना.
बस आत्ताच गेली आहे.
बसा.
तुला तास झाली ये म्हणतोय.
आणि इकडे तोंड आता नागो तुम्ही बघू शकता. बघू तोंड बघू.
नको काय नको तसलं झिरोळासारखी टोपी आहे हो काय तर काम.
अरे कहना क्या चाहते हो?
हा
नागो सदापती.
सभापती झिरवळ.
मला तर काहीच जेवण गेलं नाही.
अगं हनुमाना मला नेलं.
कुठं?
तू जेवली नाही का?
नाही.
संपले.
जेवण संपलं आता, जा पटकन मामी.
जा लवकर जा.
आता वर्षा मामी,
तुझी तू हाताने ते ताट घे तिथलं आणि त्या पोराजीला सांग
आता मामी सगळ्यात शेवटी.
अर्जुनाला घेऊन जाऊ ती.
बीना मावशी पण जेवली नाहीये.